अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्थगित केली आहे. या विषयावरून आज उमेश पाटलांनी राजन पाटलांवर जोरदार टीका केली आहे. यात त्यांनी राजन पाटील यांनी केलेल्या जल्लोषाविषयी वक्तव्य केले आहे. बघा काय म्हणाले उमेश पाटील.
दादा, अ, अनगर नगरपंचायतीच्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अ, एक निर्णय दिलेला आहे की ही निवडणुकीचा जो काही निकाल आहे व ही प्रक्रिया जी आहे ती स्थगित केलेली आहे. अ, नक्की कसं पाहता या निकालाकडे आणि काय सांगाल, यावर काय पहिली प्रतिक्रिया?
अनगरकरांच्या पापाचा घडा आता भरत आलेला आहे. हा नियतीचा फेरा आहे. आतापर्यंत नगराध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध झाली किंवा अनगर नगरपंचायत बिनविरोध झाली म्हणून दोन वेळेला फुगड्या खेळून झालेल्या आहेत. आता तिसऱ्यांदा फुगड्या खेळताना कदाचित वयोमानानं पाय घसरू शकतो. त्यामुळं न झालेल्या लढाईमध्ये मिळालेल्या विजयाचा आनंदोत्सव आणि उन्माद जो आहे, जो साजरा केला तो कदाचित नियतीला आवडला नाही. म्हणूनच करता अनगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला राज्याच्या निवडणूक आयोगाने स्थगिती दिली. अर्थात या संदर्भामध्ये आमच्या सत्र न्यायालयामधलं अपील हे नॉमिनेशनच्या संदर्भातलं फेटाळलं गेलंय. त्यामुळं आम्ही हायकोर्टमध्ये त्या संदर्भात अपिलात जाणार आहोत. आम्हाला कालपर्यंत त्या निकालाच्या आदेशाची प्रत मिळालेली नव्हती. कदाचित ती आज आम्हाला प्राप्त होईल आणि तो आदेश सविस्तर प्राप्त झाल्यानंतर ज्या मुद्द्यावर आमचा अपील फेटाळलं गेलं त्याचा अभ्यास करून आम्ही चांगल्या लीगल ओपिनियन कडून त्या ठिकाणी आम्ही सल्ला घेऊन राज्याच्या स्तरावर म्हणजेच आपल्या कोल्हापूरच्या उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भामध्ये रीट याचिका दाखल करणार आहोत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माननीय सत्र न्यायालयाने उज्ज्वला थिटे यांचा अर्ज भरला जाऊ नये किंवा अनगरच्या नगरपंचायतीची सत्तर वर्षाची परंपरा सत्तर वर्षाची परंपरा कायम राहावी म्हणून ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न झाला त्यामध्ये उज्ज्वला थिटे यांचा मतदार यादीमधनं नाव गायब करणं, त्यांना उमेदवारी अर्ज भरायला जाताना त्यांची अडवणूक करणं, त्यांना उमेदवारी भरण्याच्या करता पोलीस संरक्षणात जायची परिस्थिती निर्माण होणं, अर्ज प्रत्यक्ष भरायला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी संबंधित तिथल्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी त्यांचा अर्ज कसा बाद होईल याच्याकरताचं षडयंत्र करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत या माननीय सत्र न्यायालयाच्या समोर मांडून सुद्धा त्यांनी तांत्रिक मुद्द्यावर त्या ठिकाणी सूचकाची सही हा जो मुद्दा आहे या आधारावर त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू पुन्हा एकदा सक्षमपणे मांडू. निवडणूक लढवण्याचा मूलभूत अधिकार जो आहे तो हिरावला जाणं लोकशाहीमध्ये आणि एखाद्याची परंपरा टिकून राहण्याच्या करता आपल्या संविधानिक व्यवस्थेमधून त्या ठिकाणी त्याला पाठबळ मिळणं हे काही योग्य नाही आणि म्हणून करता आम्ही उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करणार आहोत.